महिलांना मासिक पाळीचा कालावधीत जास्त रक्तस्राव होतो, प्रचंड चिडचिड होते. महिलांना शारीरिक व मानसिक त्रासालाही सामोरे जावं लागत असल्यामुळे त्यांना विश्रांतीची फार गरज असते. महाराष्ट्रात बहुतांशी आस्थापनांकडून महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळी कालावधीत कोणतीही सूट दिली जात नाही.
सुधारणा विधेयक क्रमांक 23 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
मी माननीय अध्यक्षांचा आभारी आहे. मी एक सामाजिक उद्देश ठेवून हे बिल आणलेलं आहे. दुकाने, वाणिज्य स्थापना, निवासी हॉटेल, उपहारगृह, खाद्यगृह, थिएटर, सार्वजनिक मनोरंजनाच्या किंवा करमणुकीच्या इतर जागा व इतर आस्थापनातील यातील कामाच्या व नोकरीच्या व सेवाशक्तीच्या विनियम कारणाशी संबंधित असलेल्या कायद्याचे एकत्रीकरण करण्याकरता व त्यात सुधारणा करण्याकरता महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरी व सेवा शक्तीचे नियम अधिनियम 217 अधिनियमित केला आहे. या अधिनियमातील कलम 18 मध्ये पोटकलम 8 ख नुसार संबंधित आस्थापनावरील कर्मचाऱ्यांना प्रसूती लाभ 1961 मध्ये तरतूद केल्याप्रमाणे प्रसूती रजा ही वेतनी रजा देण्यास मान्यता दिलेली आहे. परंतु यात महिला कर्मचाऱ्यास प्रसूती रजेचा लाभ दिला जात असताना मासिक पाळीचा गंभीर समस्येकडे मात्र दुर्लक्ष करण्यात येते. महिलांना मासिक पाळीचा कालावधीत जास्त रक्तस्राव होतो, प्रचंड चिडचिड होते. महिलांना शारीरिक व मानसिक त्रासालाही सामोरे जावं लागत असल्यामुळे त्यांना विश्रांतीची फार गरज असते. अलीकडच्या काळात रोजगार करणाऱ्या महिलांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झालेला आहे.
पूर्ण वाचण्यापेक्षा विधेयक मांडा,
तेवढंच आहे, एवढंच आहे, एवढंच आहे. प्रश्न नाही, फक्त मांडायचं आहे मला,
विधेयक मांडा. हा हो, मांडा, पूर्ण वाचण्यापेक्षा मांडा.
फक्त मांडायचं आहे मला.
तुम्ही फक्त विधेयक मांडा आव्हाडजी, आपण पुढे जाऊ.
ते मग विधेयकच मांडतो, बाकी काय मांडत नाही मी. अलीकडच्या काळात रोजगार करणाऱ्या महिलांच्या संख्येमध्ये प्रचंड वाढ झालेली आहे. या महिलांना प्रत्येक महिन्यात वेदनादायक समस्येला सामोरे जावं लागतं. मात्र आस्थापनांच्या नोकरीबाबतच्या नियमांमुळे त्यांना रजा मिळत नाही. अनेक महिलांना शारीरिक व मानसिक त्रास होत असतानाही नाईलाजाने कामावर हजर राहावे लागते व आपल्या त्याच स्थितीत आपले कर्तव्य पार पाडावे लागते. सामान्यतः सर्व स्त्रियांना होणारा त्रास असून या काळात महिलांची प्रचंड चिडचिड, थकवा, नैराश्य येणे, कधी वेळा गर्भाशयाच्या गाठी, गर्भनलिका व बीजांड याच्यावर सूज येणं, घाम येणे, छातीमध्ये धडधड होणे, हातपाय बधीर होणे, मुंग्या येणे, डोकेदुखी, शरीरावरील चरबी चढणे, पोटात. महिलांच्या मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेची विशेष काळजी घ्यावी लागते. त्यामुळे उत्तम मानसिक स्वास्थ्य लाभ लाभणे आवश्यक असते, परंतु रजेअभावी त्यापासून महिलांना कर्मचाऱ्यांना वंचित राहावे लागते. महाराष्ट्रात बहुतांशी आस्थापनांकडून महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळी कालावधीत कोणतीही सूट दिली जात नाही. परंतु मासिक पाळीमध्ये भरपगारी रजा देणारे केरळ व बिहार हे या देशातील दोन राज्य आहेत. त्यामुळे पुरोगामी महाराष्ट्रालाही यासाठी रजा देण्याची तरतूद करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे महिला कर्मचाऱ्यांना
फक्त आपण मांडा ना ते साहेब, मांडा आपण फक्त.
तेच म्हणतो आता शेवटचं, त्यामुळे महिला कर्मचाऱ्यांना मासिक पाळी व कालावधीत वेतन रजा मिळण्यासाठी सक्षम व परिणामकारक व्यवस्था निर्माण करण्यासाठी सध्याच्या अस्तित्वात असलेल्या महाराष्ट्र दुकाना व आस्थापना अधिनियम 2017 मध्ये आणखी सुधारणा करणं इष्ट आहे. वरील उद्दिष्ट करणे हा विधेयक होती आहे.
पुढे
बाकी काय आता
सायटेशन नाही का आपल्याकडे? सायटेशनची कॉपी द्या ना.
अध्यक्षांनी वाटायचं ना प्रस्ताव असा आहे की
नाही, वरचं मांडा तुम्ही. प्रभारी सदस्य जे आहे.
महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियम सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी.
प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरी व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक 2023 मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 35 महाराष्ट्र दुकाने व आस्थापना नोकरीचे व सेवा शर्तीचे विनियमन सुधारणा विधेयक क्रमांक 23 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.